सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी Manjusha हार्दिक स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत कढीपत्त्याच्या औषधी गुणधर्माबद्दल. कढीपत्त्यामुळे भाजीचा स्वाद वाढतो हे तर आपल्या सर्वांना माहीतच आहे. त्यासोबतच कढीपत्त्यामध्ये असे काही औषधी गुणधर्म असतात की ज्यामुळे आपल्या शरीराला कढीपत्त्याचा खूप फायदा होतो. कढीपत्ता भाजीत घातल्याने आपल्या भाजीची चव वाढण्यासोबतच आयुर्वेदीय गुणधर्म देखील भाजीमध्ये उतरत असतात. त्यामुळे कढीपत्ता भाजीतून काढून न टाकता कढीपत्ता आपण चावून भाजीसोबत खाल्ला पाहिजे किंवा गृहिणींनी कढीपत्त्याची पेस्ट करून भाजीत घातली तरी देखील फायदेशीर आहे, ज्यामुळे कढीपत्ता दररोजच्या जेवणात पोटात जाईल. तर कढीपत्त्याचे नक्की फायदे काय आहेत? कढीपत्त्यामध्ये ए बी सी विटामिन्स आहेत. कढीपत्त्यामध्ये कॅल्शियम, फॉस्फरस, लोह, मॅग्ने मॅग्नेशियम यासारखे मिनरल्स भरपूर प्रमाणात आहेत आणि त्याचा सगळ्याचा फायदा आपल्या शरीराला होत असतो. जर आपण कढीपत्ता आपल्या आहारात ठेवला तर हे सगळे विटामिन्स आपल्या शरीराला मिळत असतात, मिनरल्स आपल्या शरीराला मिळत असतात. तसेच अपचन, उलटी यासारखा त्रास जर होत असेल, कधी कधी मायग्रेनमुळे किंवा जास्त कफ झाल्यामुळे, कधी कधी प्रवासामुळे, तर गर्भारपणात, गरोदरपणात देखील उलट्यांचा त्रास महिलांना होतो. तर ज्यावेळी असा अपचन, उलट्यांचा, गॅसेसचा त्रास होत असेल त्यावेळी जर तुम्ही कढीपत्त्याची पानं चावून खाल्लीत तर तुम्हाला त्या उलटीपासून आराम मिळू शकतो. कढीपत्त्याच्या पेस्ट बनवली आणि या पेस्टमध्ये जर तुम्ही लिंबाचे दोन थेंब टाकले, काळं मीठ टाकलं आणि ती पेस्ट जर घेतली तर त्याचा सुद्धा उलटीवर उलटी होऊ नये याकरता छान उपयोग होताना दिसतो. गरोदर महिलांनी हे एकदा नक्की ट्राय करून पहा. सकाळी उठल्या उठल्या कढीपत्त्याची पानं चावून खाल्ली किंवा कढीपत्त्याच्या पेस्टमध्ये लिंबू आणि काळं मीठ घालून खाल्लं तर उलटी होण्याचं जे प्रमाण आहे ते अतिशय कमी होतं. दर चार चार पाच पाच तासांनी तुम्ही हा उपाय करू शकता. जेवणाच्या आधी तुम्ही असं केलं आणि त्यानंतर जेवण केलं तर उलट्या येणार नाहीत. नंतर दुसरं म्हणजे जुलाब. काही अपथ अपथ्यकारक असं काही खाण्यात आलं किंवा पावसाळ्याच्या सीझनमध्ये बाहेरचं काही खाल्लं तर जुलाबाचा त्रास होतो. तर अशा या त्रासावर देखील कढीपत्ता उत्तम समजला जातो. जुलाबापासून, अपचनापासून, गॅसेस पासून मुक्तता मिळवण्यासाठी, पोटाचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी कढीपत्ता उत्तम मानला जातो. कढीपत्त्याची कढीपत्त्याची पानं वाळवून त्याची पेस्ट पावडर करून ती देखील तुम्ही डब्यात ठेवू शकता आणि लागेल तशी ती पावडर वापरू शकता. कढीपत्त्याची चटणी देखील छान होते. कढीपत्ता आपल्या केसांसाठी देखील अतिशय उत्तम आहे. केसांची वाढ कढीपत्त्यामुळे चांगली होते. अशा रीतीने सर्व गुणधर्म असलेला हा कढीपत्ता तुम्ही तुमच्या आहारामध्ये नक्की ठेवा आणि काय रिझल्ट्स येतात ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.